Hi everyone, welcome to back my channel. आज मी तुमच्यासोबत ना फिश फ्रायची जी रेसिपी आहे ना ती शेअर करणार आहे. त्याआधी जर तुम्ही नवीन असाल ना तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सो मी इथे ना एक छान असे फ्रेश, एकदम फ्रेश असे फिश घेतलेले आहे, जे की स्वच्छ असे धुवून घेतलेले आहे. त्यानंतर मी त्याच्यामध्ये ना लसूण, आलं आणि मिरच्या ज्या आहेत त्या बारीक पेस्ट करून त्यामध्ये घातलेल्या आहे. आणि त्यामध्ये आता मी टाकणार आहे एक लिंबू जे आहे ते पूर्ण अख्खा लिंबू आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर थोडीशी हळद आणि मीठ त्यामध्ये आपल्याला घालून सर्व असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर मी इथे घेतलेला आहे fish fry मसाला. 10 रुपयाची जी एक पुडी असते ना ती एक पुडी अख्खी जी आहे ती मी इथे घेतलेली आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. ॲक्च्युली ही जी रेसिपी आहे ना माझ्या आहोंनी मला शिकवलेली आहे. मी लग्नाच्या आधी कधी मासा बनवलेला नाही, पण लग्नानंतर मला त्यांनी सर्व काही नॉनव्हेजमध्ये पण जे काही असतं ना ते सर्व मला त्यांनीच शिकवलं. आणि तुम्ही इथं पाहू शकता आता फिश व्यवस्थित असे मिक्स झालेलं आहे. आता मी हे 20 मिनटासाठी ठेवणार आहे फ्रीजमध्ये. सो मी इथं फ्रीजमध्ये ठेवते आहे आणि चला मग लवकर आपण आता फ्राय करण्याची तयारी करून घेऊया. मी इथे ना बारीक असा रवा घेतलेला आहे. दोन प्रकारचा रवा येतो, जाडसर आणि बारीक असं दोन प्रकारचा रवा येतो. त्यामध्ये जो बारीक असतो ना तो यूज करायचा नेहमी. सो मी इथे बारीक रवा जो आहे तो घेतला आणि त्यामध्ये परत फिश फ्रायला जो मसाला आपण मॅरिनेशनसाठी यूज केला होता तोच मसाला आपण या रव्यामध्ये पण मिक्स करणार आहे. आणि त्यानंतर थोडंसं धना पावडर आणि थोडासा आपला जो काळा मसाला असतो घरचा तो आणि थोडासा चाट मसाला, थोडंसं मीठ टाकून ते व्यवस्थित आपण आता मिक्स करून घेतलेलं आहे.
इथे सर्व मिश्रण जे आहे ना
आणि आता मी काढणार आहे फिश फ्रीजमधनं. सो आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपण फिश जे फ्रीजमध्ये ठेवतो तेव्हा आहे ना मिठामुळे त्याला थोडं पाणी सुटतं आणि पाणी जे आहे ते खाली साचतं आणि त्याच्यासोबत जो मसाला पण आहे तो फिशच्या खाली तळाला जाऊन राहतो. सो त्यामुळे परत एकदा व्यवस्थित असं सर्व मसाला मिक्सअप करून घ्यायचा आहे. आणि आपण जो रव्याचं मिक्सचर बनवलं होतं त्यामध्ये हे फिशचे जे पीस आहेत ते व्यवस्थित असे कोट करून घ्यायचे आहे आणि दोन्ही साईडला व्यवस्थित प्रॉपर असा जो रवाचा जो मसाला आहे तो व्यवस्थित असा लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला फिश जे आहे ते फ्राय करायचे आहे. तुम्ही पाहू शकता मी व्यवस्थित असं या पद्धतीने सर्व साईडने मसाला जो आहे तो लावून घेतलेला आहे. रव्याने काय होतं तर फिश जे आहेत ना त्याला एकदम असा खरपूसपणा येतो आणि फिश आहे ते व्यवस्थित असे छान भाजल्या जातात. सो तुम्ही पाहू शकता या पद्धतीने छान असं लावून घ्यायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता छान अशा पद्धतीने सर्व फिश पीसला मी सर्व असं मसाला जो आहे तो लावून घेतलेला आहे. आता मी इथे एक पॅन घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला बटर किंवा तूप किंवा मग तेलही चालेल, सर्व असं लावून घ्यायचं. आणि त्यानंतर हे जे पीस आहे ना ते व्यवस्थित असे लो फ्लेमवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. डीप फ्राय करायचं नाही आहे, फक्त थोडंसं तेल टाकून छान असे दोन्ही साईडने व्यवस्थित खरपूस असे भाजून घ्यायचे आहे आणि 2 मिनटासाठी झाकून ठेवायचं, ते पण लो फ्लेमवरती आपल्याला झाकून ठेवायचं आहे, जेणेकरून पीस जे आहे ना ते व्यवस्थित फ्राय होतील आणि त्याला खरपूसपणा पण आहे ना तो व्यवस्थित येईल. जास्त फ्लेमवर जर केलं ना तर ते करपण्याची शक्यता असते. सो त्यामुळे थोडेसे लो फ्लेमवरच करायचं, चव पण छान लागते आणि व्यवस्थित असे खरपूस होतात. आणि हे fish fry जे आहे ना ते राईससोबत खायचे, म्हणजे कोकणामध्ये कसं राईससोबत फिश खातात तसंच मी काहीतरी बनवलं होतं. म्हणजे व्हाईट राईस घ्यायचा, त्यावर लाल तिखट मीठ, थोडीशी कोथिंबीर टाकायची, थोडंसं तेल टाकायचं, सर्व असं मिक्स करायचं आणि त्याच्यासोबत जे पीस आहेत ना आता ते सर्व करणार आहे मी. आणि या पद्धतीने जर खाल्लं ना तर खरंच खूप टेस्ट लागते. कोकणामध्ये ना सहसा त्यांचं जेवण ना या पद्धतीचंच असतं. असाच काहीतरी बेत केला होता मी आज फिश फ्रायसोबत. सो तुम्ही पाहू शकता खूप छान असे फिशचे जे पीस आहे ना ते व्यवस्थित खरपूस असे भाजल्या गेलेले आहेत आणि वाव डिश तुम्ही पाहता खूप छान दिसत आहे. आणि असा जो भात आहे ना तो कधीतरी खाण्यासाठी खरंच खूप टेस्टी लागतो. तुम्ही पण ही डिश नक्की एकदा ट्राय करा. आणि आता मी ही डिश जी आहे ना ती आता मी आहोंना खायला देणार आहे, कारण ही जी डिश आहे ना आहोंची फेवरेट डिश आहे आणि हा स्पेशल मेन्यू आजचा हा त्यांच्यासाठीच होता. सो आता मी देते त्यांना. आणि चला तर मग आता तुम्ही जर नवीन असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा
आणि जर तुम्ही नवीन असाल ना तर प्लीज आधी सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you so much, bye. भेटूया लवकरच अशा एकदम छान अशा रेसिपीसोबत किंवा मग माझ्या डेली व्लॉगसोबत. Thank you so much, bye.